महाराष्ट्राच्या राजकारणात एक नवा वाद उसळलाय. अंजली दमानिया Vs रोहित पवार. सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांच्यावर भाजपला सॉफ्ट कॉर्नर देतात असा गंभीर आरोप सुषमा अंधारेंनी केला. त्यावरून रोहित पवारांनीही त्यांच्यावर तीन थेट प्रश्नांचा भडीमार केला. सुषमा अंधारेंचं म्हणणं असं की दमानिया भाजप नेत्यांच्या घोटाळ्यांकडे डोळझाक करतात, पण पवार ठाकरेंवर मात्र आक्रमक होतात. जयंत पाटील यांच्याबद्दल दमानिया वापरत असलेली विषारी भाषा असो किंवा रोहित पवारांवर झालेली टीका असो, भाजप नेत्यांच्या घोटाळ्यांवर त्या मात्र शांत राहतात. रोहित पवारांनी यावरून सरळ तीन प्रश्न विचारले. मुख्यमंत्र्यांच्या बेडरूमसाठी 20 लाखांचा खर्च आणि कोट्यावधींची जाहिरातबाजी योग्य आहे का? मेगा इंजिनिअरिंग कंपनीवर तहसीलदारांनी 95 कोटीचा दंड ठोठावला, पण महसूल मंत्र्यांनी तो फक्त 17 लाखांवर आटोपशीर केला. हे योग्य आहे का? सिडकोची 5,000 कोटींची जमीन बेकायदेशीरपणे खासगी व्यक्तीच्या घशात घातली गेली. 12,000 पानांचे पुरावे असूनही मुख्यमंत्री गप्प का? या प्रश्नावर उत्तर द्या, असं रोहित पवारांचं थेट आव्हान आहे. पण दमानियांचं प्रतिउत्तर अजूनच रोचक आहे. त्यांनी म्हटलंय, सध्या मी एका खूप मोठ्या विषयावर काम करते. एक आठवडा थांबा, सगळ्या प्रश्नांची उत्तर मी देईन. त्यांनी ट्विट करत पवार आणि अंधारेंना टोमणाही लगावला. तुम्ही कुठलाच विषय तडीस नेत नाही, मी योग्य तेच करत राहीन. त्यामुळे आता चर्चेला उधाण आलंय. नेमकं अंजली दमानिया कोणता मोठा घोटाळा बाहेर आणणार आहेत आणि खरंच आठवडाभरात महाराष्ट्राच्या राजकारणात मोठा धमाका होणार आहे का? यावर तुम्हाला काय वाटतं? तुमची प्रतिक्रिया आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा.